गच्चीवरील बागेत आज भरपूर भाज्या मिळणार आहे. चला तर पाहूया कोणकोणत्या आणि किती भाज्या मिळत आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोला छान टोमॅटो लागलेले आहेत, अजून कच्चेच आहेत. आणि इथे ना कोबीचा गड्डा एकदम छोटासा आहे, अजून बराच मोठा व्हायचा आहे त्याला, कोवळाच आहे. आणि इथे बीन्स आहे. तर बीन्सला बघा तुम्ही, सगळी पानं अशी किडलेली आहे, कशामुळं काय माहिती, पण याला इतक्या बीन्स लागल्यात की पानं कमी आणि त्याला बीन्सच जास्त दिसत आहे. तर छान मस्त कोवळ्या कोवळ्या ह्या बीन्स आहेत, मी काढून घेत आहे. तर या ग्रो बॅगमध्ये जी बीन्स बी लावलं होतं मी, दोन रोपं लावली, म्हणजे दोन बिया खोचल्या होत्या, त्याची दोन रोपं तयार झाली, त्याला एवढ्या बीन्स आलेल्या आहेत. तर आता मी सर्व काढून घेणार आहे. तर छान अशा बीन्स तयार झालेल्या आहे. बीन्सला अजिबात कीड लागली नाही, पण ती त्याची पानं जी आहे ती किडीने खाल्लेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी बीन्स निघालेली आहे. बीन्सबरोबर अजून बऱ्याच भाज्या आज आपण हार्वेस्ट करणार आहोत. तर या दोन्ही रोपांची मी सर्व बीन्स काढून घेतलेली आहे, बऱ्यापैकी बीन्स मिळालेली आहे. तर हे पहा, एवढी बीन्स आपण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढं काय मिळतंय ते पाहूया. तर इथे कारल्याचा वेल आहे, कारल्याला कारलीसुद्धा लागलेली आहे. हे पहा किती छोटं कारलं आलेलं आहे, छोटी मोठी अशी बरीच कारली लागलेली आहे, एक दोन पिवळी पण झालेली आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता किती मोठं कारलं आलेलं आहे, म्हणजे ना हाताच्या पंजापेक्षाही मोठं कारलं आहे हे. तर कारलं खूप मोठं झालेलं आहे. आता मी हे तोडून घेत आहे. छान असं बाजूला, म्हणजे याला कीड लागलेली नाही, हे ना कढीपत्त्याच्या झाडावर याचा वेल पसरलेला आहे, त्यामुळे हे कारलं असं छान मोठं झालेलं आहे. तर मी तोडून घेतलंय, तुम्ही पाहू शकता किती मोठ्या आकाराचं हे कारलं आहे, छान हिरवगार. आता तोडून घेतलेलं आहे आणि बाकीचे जी कारली आहे ती कोवळीच आहे, त्यामुळे मी ती तोडणार नाही. आणि एक दोन पिवळी पण झालेली आहे. तर छान असं आपण आता बीन्स आणि कारलं हार्वेस्ट केलेलं आहे. आता पुढे कोणती भाजी मिळते ते पाहूया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता ग्रो बॅगमध्ये मी भेंडी लावली होती, भेंडीला सुद्धा भरपूर भेंडी आलेली आहे. आणि भेंडीच्याच ग्रो बॅगमध्ये मी थोडेसे धने पण टाकले होते मध्ये, तर त्याच्यामध्ये धनेसुद्धा उगवून आलेले आहे. छोटी छोटी कोथिंबीर दिसत आहे, कोवळी कोवळी. तर आता भेंडीला भरपूर भेंडी लागलेली आहे, सर्व भेंडी तोडून घेऊया. तर बीन्सच्या झाडाची पानं पण आहे ना, म्हणजे बीन्सच्या रोपाची पानं पण खाल्लेली आहे कुठल्या तरी किडीने, आणि इथे भेंडीची पण खाल्लेली आहे, पण भेंडीला अजिबात कीड लागलेली नाही, पानं खाल्लेली आहे.
तर मी मेथीसुद्धा म्हणजे मेथीदाणे पण टाकले होते तर आणि पालक पण टाकलं होतं, तर त्याचीही पानं खाल्लेली आहे. तर हे पहा, आता एवढी भेंडी आपण तोडलेली आहे. छान कोवळी भेंडी आहे आणि कुठलंही औषध न फवारताही ऑर्गॅनिक आपण पिकवलेली आहे. तुम्ही पाहू शकता 5 ते 6 आपल्याला भेंडी मिळालेली आहे. अजून पुढे आहे भेंडीची रोपं. तर आता आपण कारलं, बीन्स आणि भेंडी तोडली. इथं सुद्धा आहे ना या बकेटमध्ये भेंडी आलेली आहे, 2 भेंड्या लागल्या त्याला. तर आता या दोन्हीही भेंड्या मी तोडून घेतल्या. तर इथे बीन्स, कारलं, भेंडी, आता पुढे टोमॅटो पण आहे पण ते कच्चेच आहे आणि पालकसुद्धा तोडायला आलेली आहे. तर हे पहा, या बकेटमध्ये ना टोमॅटोचं झाड लावलं होतं, त्याला इथे टोमॅटो लागलेले आहेत, हिरवे आहेत आणि इथे पालक छान आलेली आहे त्या टोमॅटोच्याच बकेटमध्ये. तर मोठी मोठी पानं तोडून घेऊया पालक भजीसाठी. आता याची भाजी होणार नाही कारण जास्त प्रमाणात निघणार नाही, पण पालकच्या भजीसाठी जेवढी लागतील तेवढी मी तोडून घेत आहे. तर छान मोठी मोठी पानं निघालेली आहे. 2-3 ग्रो बॅगमध्ये पण मी पालक पेरली होती. तर सर्व जी मोठी मोठी दिसत आहे ती मी तोडून घेतली. हे पहा, एवढी आपल्याला पालक निघालेली आहे आणि अजून एवढी ही कोवळी आहे म्हणून ही तोडली नाही. आतापर्यंत बीन्स, कारलं, भेंडी आणि पालक आपण तोडलेली आहे. आता पुढे काय मिळतंय ते पाहूया. तर इथे हे बघा, हे प्लास्टिकचं जे बॅरल आहे त्याच्यामध्ये दोडक्याचा वेल आलेला आहे. तर याला छान दोडके लागलेले आहेत, अजून लहान लहान आहेत पण भरपूर दोडके लागलेले आहेत. या बॅरलमध्ये ना सोनचाफा, दोडका आणि राजमा हे तिन्ही झाडं एकाच बॅरलमध्ये आहे. यालासुद्धा आहे ना तुम्ही पाहू शकता राजमा आलेला आहे. तर सर्व आता हे राजमा तोडून घेत आहे. तर या राजमाचे आहे ना बी पांढरे आहेत, तर पांढरा राजमा आहे. तर आता हे सर्व जे तयार आहे ते सर्व तोडून घेणार आहे. आणि आता हे झाड सुकायला लागलेलं आहे, त्यामुळे सर्व याचे ज्या शेंगा आहेत राजम्याच्या ते तोडून घेत आहे. तर भरपूर शेंगा मिळणार आहे आणि मी दुसऱ्या आहे ना ग्रो बॅगमध्ये पण लावलेले आहेत. तर हे पहा, एवढ्या आपल्याला राजमाच्या शेंगा निघालेल्या आहेत. तर आता मी तोडून घेते, अजून काही राहिले असतील तर त्या सर्व तोडून घेऊया. बघा, अजून बऱ्याच निघालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एक भेंडीसुद्धा राहिलेली आहे चुकून काढायची. तर अजून एवढ्या निघाल्यात. हे पहा, असा व्हाईट राजमा आहे हा. तर इथे या ट्रेमध्ये ना पालकचे बी आणि धने टाकले होते. तर छान पालक आणि धने उगवून आलेले आहे. छोटी छोटी कोथिंबीर दिसत आहे आणि इथे पुदिना आहे या ट्रेमध्ये. तर भरपूर पुदिना पण आलेला आहे. आता मी पुदिना पण तोडून घेत आहे जेवढा लागतोय तेवढा. तर मस्त ताजा ताजा पुदिना आहे आणि खूप छान वास आहे याचा, गावरान पुदिना आहे.
किती छान हिरवागार दिसत आहे. चटणीला किंवा पाणीपुरीला लागत असला ना मी तोडून नेते बिर्याणीसाठी. तर आता मी एवढा तोडलेला आहे पुदिना. आता इथे सुद्धा आहे ना राजमाचा वेल आहे, तर याला सुद्धा शेंगा आलेल्या आहेत, पण या कोवळ्याच आहे त्यामुळे मी तोडणार नाही. बऱ्याच लागल्यात, फुलं पण भरपूर आलेली आहे. आणि इथं आहे ना टबमध्ये ना टोमॅटोचं आहे, त्याला पण बरेच टोमॅटो लागलेले आहेत. इथे शेजारी कोबी आहे, छोटासा गड्डा आहे, अजून मोठा व्हायचा आहे. आणि इथे आलं आहे. शेजारीच इथे बकेटमध्ये भेंडी आणि इथेच याच बकेटमध्ये ना शेवग्याचं झाड आहे माझं. तर उरलेल्या काही ज्या काही भेंडी असतील त्या तोडून घेतल्या. हे पहा बकेटमधल्या शेवग्याला फुलं आलेली आहे. 2-3 आहेत शेवग्याची झाडं माझ्याकडे. इथे अंजीरचं सुद्धा आहे, अंजीरला पण अंजीर लागलेले आहेत. आणि इथे मिरचीचं आहे, तर मिरचीला पण भरपूर मिरच्या लागल्यात, बरीच फुलं पण आलेली आहे. आणि इथे आहे ना बकेटमध्ये लिंबाचं झाड आहे, तर याला छोटे छोटे लिंब लागलेले आहेत. ते भरपूर रस असणारं लिंबाचं झाड आहे. आणि इथे बकेटमध्येच मी लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे काकडी आहे, काकडीला पण बऱ्याच काकड्या लागलेल्या आहेत कोवळ्या. मागील व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला तोडताना दाखवलेले आहे काकड्या. दोडक्याचा वेलसुद्धा आहे तिथेच. आणि इथे आहे ना या टबमध्ये किती तुळस उगवून आलेले आहे तुम्ही पाहू शकता. या बकेटमध्ये गुलाबाचं झाड आहे. हे माझं 4-5 वर्षापूर्वीचं गुलाबाचं झाड आहे. याला आहे ना भरपूर फुलं लागतात. तुम्ही पाहू शकता किती कळ्या आलेल्या आहेत. जेवढी नवीन पालवी फुटेल तेवढे नवीन नवीन भरपूर कळ्या येतात त्याला. तर हे पहा, आता सध्या मी 2 तोडून घेतलेले आहेत. आणि इथे किती कळ्या दिसत आहे. हे लाल पानं जी दिसत आहे ना, तर ती नवीन आलेली आहे पालवी. इथे ना तोंडल्याचं आहे, तोंडल्या पिकलेलं तोंडलं टाकलं होतं तर त्याची रोपं तयार झालीत. तर इथला पालक तुम्ही पाहू शकता किडीने खाल्लेला आहे. आणि इथे पुदिना पण किती छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या मोठ्या ग्रो बॅगमध्ये पुदिना आणि पालक लावला होता, मेथी पण लावली होती, सर्व खाल्ली किडीने. इथं वांग्याचं रोप आहे, तर याला भरपूर फुलं लागलीत आता आणि छोटी छोटी वांगी पण तयार व्हायला लागलेली आहे, काटेरी वांगी. तर आता आहे ना फुलं तोडून घेऊया, कोणती कोणती फुलं मिळत आहे ते पाहूया. तर जास्वंद आहे माझ्याकडे 2-3 कलरचं, गुलाबी आहे आणि पिवळ्या कलरचं सुद्धा आहे, झेंडू पण आहे, मखमल झेंडू. तर जी कुठली फुलं आहेत ती सर्व आता मी तोडून घेत आहे. तर आज बऱ्याच भाज्या मिळालेल्या आहेत आणि फुलं पण मिळणार आहे. तर याआधी तुम्ही माझे गच्चीवरील बागेचे व्हिडिओ नसतील पाहिले तर तुम्ही नक्की पहा. बऱ्याच वेळा मी हार्वेस्टिंग करताना व्हिडिओ केलेले आहेत आणि ते माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की पहा, मी तिथे लिंक शेअर करते तुमच्यासोबत. बरेच व्हिडिओ आहे ते सर्व लिंक शेअर करते. तर इथे कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची फुलं तुम्ही कधी पाहिली होती का? तर हे पहा, अशी पांढरी फुलं येतात कढीपत्त्याला. तर हे सुद्धा माझं कढीपत्त्याचं झाड 4-5 वर्षापूर्वीचं आहे. त्याला मी छोट्या ऑइल कॅनमध्ये लावलं होतं म्हणून ते जास्त मोठं झालं नाही, ते असं त्याची हाईट छोटीच आहे, पण त्याला बराच कढीपत्ता येतो. मी नेहमी त्याचे ना शेंडे खुडत असते, म्हणजे त्याला जास्त मी वाढून देत नाही. तर हे पहा, असं छान गावरान कढीपत्ता आपण तोडलेला आहे आणि आता त्याला भरपूर फुलं लागली, म्हणजे आता त्याला बिया येणार आणि त्याचीच रोपं नवीन तयार होणार. इथे वांग्याची रोपं आहेत नवीन लावलेली आणि इथे कुंद्याचं आहे. तर याच्या कळ्या जास्त उमलत नाही म्हणून असं अर्धवट उमललेल्या कळ्या मी तोडून घेत असते. तर इथे मखमल झेंडू आहे. तर वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये याचे बी पडून नवीन नवीन रोपं तयार झालेली आहेत. तर याला बरीच फुलं लागतात. झेंडूला बरीच फुलं आहे, पण मला लागतात, मी तेवढीच तोडली, बाकीची झाडाला ठेवली. तर आपल्याला एवढी फुलं, कढीपत्ता, पुदिना, भेंडी, बीन्स आणि कारलं आणि पालक आणि राजमा एवढं सगळं आपल्याला मिळालेलं आहे. तर आज भरपूर भाज्या मिळालेल्या आहेत. हा सर्व ऑर्गॅनिक भाजीपाला तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.